रामराम शेतकरी मित्रांनो, मला कमेंट बॉक्समध्ये एका शेतकरी मित्राने सकाळी कमेंट केली की इंग्लंड निर्यात चालू झाली आहे, त्याची माहिती घ्या आणि इंग्लंडचा काय विषय आहे अशी कमेंट या शेतकरी मित्रांनी मला केली होती. तर मित्रांनो, सध्या कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणामध्ये पडलेले आहेत आणि मित्रांनो अशातच ही बातमी सध्या समोर येत आहे की इंग्लंडला कांदा निर्यात हा होऊ शकतो. तर मित्रांनो, कधीपर्यंत ती कांद्याची निर्यात इंग्लंडला होऊ शकते, काय नेमकी सध्या प्रक्रिया झालेली आहे, त्याला किती वेळ लागणार आहे, त्याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. मित्रांनो, भारत आणि ब्रिटन यांच्यात नुकताच झालेला मुक्त व्यापार करार म्हणजेच एफ टी ए भारतीय शेतकऱ्यासाठी फायदेशीर ठरणार असल्याचे म्हटले जात आहे. या करारामुळे शेतकऱ्यांना त्यांचे उत्पादन ब्रिटनच्या बाजारात कमी खर्चात विकता येईल, त्यामुळे त्यांचा नफा वाढेल आणि नव्या संधी उपलब्ध होतील. या करारामुळे भारतातील पंच्याण्णव टक्के शेती उत्पादने आणि प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ जसे की हळद, मिरची, वेलची, डाळी, लोणचे, फळांचा रस आणि रेडी टू ईट जेवण ब्रिटनमध्ये कोणत्याही आयात कराशिवाय निर्यात होऊ शकतील. याशिवाय झिंगे, ट्युना यासारख्या समुद्री उत्पादनावरही कर माफ होईल. सध्या या उत्पादनावर चार पॉईंट दोन ते आठ पॉईंट पाच टक्के कर लागतो, जो आता हटवला जाईल. यामुळे शेतकरी आणि मच्छीमारांना मोठा फायदा होईल. भारत आणि ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करार म्हणजेच एफ टी ए झाला आहे. गुरुवारी लंडनमध्ये पंतप्रधान मोदी आणि ब्रिटिश पंतप्रधान केअर स्टार्मर यांच्या उपस्थितीत या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. दोन्ही देशामध्ये याबाबत तीन वर्षापासून चर्चा सुरू होती. करारानंतर नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली. यावेळी पंतप्रधान मोदींनी या कराराला ऐतिहासिक म्हणत आनंद व्यक्त केला. त्यांनी भारत इंग्लंड कसोटी मालिकेचाही उल्लेख केला. या करारामुळे भारतातून ब्रिटनला होणाऱ्या नव्याण्णव टक्के निर्यातीवरील आयात शुल्कात सवलत मिळेल. याचा अर्थ असा की भारतातून ब्रिटनला पाठवल्या जाणाऱ्या वस्तूवरील कर एकतर लक्षणीयरित्या कमी केला जाईल किंवा पूर्णपणे काढून टाकला जाईल. भारत आणि ब्रिटनमधील या एफ टी एला भारतीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. आता तो ब्रिटिश संसदेकडून मंजुरीसाठी प्रलंबित आहे. यासाठी मित्रांनो सहा महिने ते एक वर्ष लागू शकते. पंतप्रधान मोदीसोबत वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल हे देखील युके दौऱ्यावर आहेत. एफ टी एशी संबंधित वाटाघाटीमध्ये त्यांची प्रमुख भूमिका आहे. यापूर्वी दोन्ही देशामध्ये सहा मे रोजी हा करार अंतिम झाला होता.
तर मित्रांनो, इंग्लंड निर्यातीचा काय विषय आहे आपल्याला नक्कीच समजला असेल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.